जेवणं झालेत संध्याकाळचे. आता वाजलेत किती? 9:45. बघा, संध्याकाळचे जेवण वगैरे झाले. दूध तापवून ठेवलं इथं, किचन वगैरे पुसून कपडा इथं ठेवलं, सगळं झालं आहे. तवा वगैरे आणून सगळं जेवण झाकून ठेवलेलं आहे. ह्याच्यावर कपडा टाकते आता, सीताफळ पिकायचे. एक कापड टाकून ठेवते. आणि सगळं किचन आवरलं आहे, दूध वगैरे तापलेलं आहे. मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. मग अशी आत्ता मी स्वयंपाक करताना मज्जा झाली खूप. तर बघा, तुम्हाला दाखवते. आत्ता मगाशी यांनी बाजार आणला होता. तर इथे चिठ्ठी पण आहे कुठेतरी. तर चिठ्ठी पण आहे बाजाराची. आत्ताच मगाशी काहीतरी आणलं आहे. बघा, किराणा बाजार सगळा. आणि ह्याच्यात आणले होते जिरे. हे बघा, हे जिऱ्याचं पॉकेट आहे, दिसते का? हे जिरे आणले होते कोणत्या कंपनीचे? हे बघा, ह्याच्यात मी आत्ता जिरे मसाल्याच्या डब्यात ओतलेत. हे बघा, हे जिरे मी ह्याच्यात आणि ह्याच्यात ओतले. मी आपलं पॉकेट फोडलं असं, कट केलं कैचीने आणि हे जिरे ह्याच्यात ओतले. ओतले तर ह्याच्यात काय पडलं हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा, ह्याला सगळे जिरे चिकटलेत. जिरेच्या आतमध्ये होतं हे. आणि हे असा हा स्पंज निघाला आहे. काय काय नाही, चोथा असतो ना कशाचं तरी, जाळी जाळी बनल्यावर असतं बघा. बघा, हा एवढा फोम ह्या कॅरी बॅगमध्ये असा होता, असा होता. आणि अशी जिरे ओतल्यावर हे असं ह्याच्यात पडलं खाली, असं ह्याच्यात पडलं होतं. आणि आता हे कसं वापरायचं आणि कसं घ्यायचं आहे बघा. ह्याचा सगळं असं चुरा चुरा भुगा सगळा ह्या जिऱ्यात तोच पडला आहे, चोथा पडला आहे त्याचा बारीक. आता हे नीट चाळून नीट करून घ्यावे लागणार आहे. असं झालं.